SAKSHAM POLICE TIMES NEWS 112, सक्षम जनतेचा आवाज. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं स्प्लेंडर हॉलजवळ संशयित वाहनांची तपासणी केली असता त्यात 7,63,000चा देशी विदेशी बनावट दारूचा साठा मिळून आला. गुरुवारी दुपारी ही कारवाई करण्यात आली. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क अलर्ट मोडवर असून निवडणूक काळात बनावट तसंच बंदी असलेल्या दारूची विक्री तसंच वाहतूक होत असल्याचा सुगावा पथकास लागला होता. दारू गुजरात इथून शहरात आणली जात होती. दारूच्या 2796 बाटल्या तसंच प्रत्येकी 24 टीनचे 2 बिअरचे बॉक्स जप्त करण्यात आले. या कारवाईत एक कार जप्त करण्यात आली. कारमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांची बनावट दारू जप्त करण्यात आली. दारू तसंच वाहन मिळून 19,73,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पथकानं ऋतिकबाई थलपती या चालकास अटक केली आहे. त्याच्याकडे वाहनांच्या बनावट नंबर प्लेट देखील मिळून आल्या. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक जे पाटील, दुय्यम निरीक्षक NH Gosavi, Dheeraj Jadhav, Ganpat Ahirrao, Pravin Wagh, Vishnu Sanap, जवान अमित गांगुडे, संतोष कडलक, महेंद्र भोये, राकेश पगारे, दुर्गादास बावस्कर, विजेंद्र चव्हाण यांच्या पथकानं सापळा रचून वाहनांची चौकशी केली असता मुद्देमाल मिळून आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उषा वर्मा, अधीक्षक संतोष झगडे, उपाधीक्षक असू तांबारे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं ही कारवाई केली आहे. News bureau, Saksham police times news 112, Nashik.